पुलाची शिरोली स्मशानभूमीत केलेल्या अघोरी पूजेचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर जिल्ह्यात खळबळ उडाली होती. अखेर या प्रकरणातील मांत्रिक किशोर लोहार आणि चित्रीकरण करणारा त्याचा साथीदार अभिजित मोहिते यांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. दोघांना न्यायालयानं 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली असून आता त्यांनी अशा प्रकारचं अघोरी विधी आणखी कुठे केले आहेत याची सखोल चौकशी सुरू आहे. काही दिवसांपूर्वी पुलाची शिरोली स्मशानभूमीत मध्यरात्री अघोरी विधी करणारा एक धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झाला होता. या व्हिडिओनं संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडवली होती. या प्रकरणात पोलिसांनी अखेर मांत्रिक किशोर लोहार आणि चित्रीकरण करणारा त्याचा साथीदार अभिजित मोहितेला अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार शिरोलीतील रमेश गावकर हे गेली 6 वर्षे पायाच्या आजारानं त्रस्त होते. विविध उपचार करूनही आराम मिळत नव्हता. त्यांची सांगली फाटा इथं मांत्रिक किशोर लोहारशी ओळख झाली. स्मशानभूमीत विधी केल्यानंतर आजार बरा होईल असा विश्वास दिला. त्यानंतर 27 ऑक्टोबरच्या मध्यरात्री पुलाची शिरोली स्मशानभूमीत अघोरी विधी करण्यात आला. यावेळी या विधीचं मोबाईलवर चित्रीकरण करण्यात आलं होतं. हा व्हिडिओ समोर आल्यानंतर परिसरात घबराट निर्माण झाली आणि पोलिसांनी तातडीनं पडताळणी केली. व्हिडिओतील व्यक्ती शिरोलीतीलच मांत्रिक असल्याचं समोर येताच त्याच्या विरोधात शिरोली MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. मात्र गुन्हा दाखल झाल्यानंतर मांत्रिक आणि त्याचा साथीदार फरार झाले होते. गुरुवारी रात्री पोलिसांनी धडक कारवाई करून दोघांना अटक केली. आज वडगाव इथल्या न्यायालयात हजर केल्यानंतर दोघांना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. त्यांनी अशा प्रकारचे विधी आणखी कुठे केले आहेत याबाबत पोलीस कसून तपास करत असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अमित पांडे करत आहेत.